गोरगरीब आणि गरजू कुटुंबांना माफक दरात धान्य मिळावं यासाठी शासनाची रेशनिंग व्यवस्था आहे. प्रधानमंत्री अन्न सुरक्षा योजनेतून पिवळ्या आणि केशरी रेशन कार्ड धारकांना प्रत्येकी दहा किलो गहू आणि तांदूळ मोफत दिला जातो. मात्र हे रेशन धान्य वितरित करणाऱ्या जिल्ह्यातील दीड हजारपेक्षा अधिक रेशन धान्य दुकानदारांना गेले पाच महिने त्यांचं कमिशन मिळालेलं नाही. सुमारे साडेसात कोटी रुपयांचं कमिशन थकीत आहे. हे कमिशन येत्या आठ दिवसात मिळालं नाही तर एक एप्रिलपासून रेशन धान्याची उचल आणि वितरण केलं जाणार नाही असा इशारा रेशन धान्य दुकानदारांनी दिला आहे. Kolhapur जिल्ह्यात एक हजार सहाशे सत्तर रेशन धान्य दुकानदार आहेत. त्यांच्याकडं पाच लाख पंच्याहत्तर हजार रेशन कार्डधारक लाभार्थी असून त्यांना दरमहा साडेबारा हजार मेट्रिक टन धान्याचं वितरण केलं जातं. त्यासाठी रेशन धान्य दुकानदारांना प्रति किलो दीड रुपया म्हणजेच एका धान्य पोत्यामागं केवळ दीडशे रुपये कमिशन मिळतं. मात्र हे नाममात्र कमिशनसुद्धा नोव्हेंबर महिन्यापासून मिळालेलं नाही. दरमहा एक कोटी सत्याऐंशी लाख रुपये कमिशन जिल्ह्यातील रेशन धान्य दुकानदारांना शासनाकडून मिळतं. या हिशोबानं गेल्या पाच महिन्यातील सुमारे साडेसात कोटी रुपये धान्य दुकानदारांना मिळालेले नाहीत. याबाबत आज Kolhapur जिल्हा रेशन धान्य दुकानदार संघटनेनं जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण यांची भेट घेतली. येत्या आठ दिवसात थकीत कमिशनचा प्रश्न मार्गी लागला नाही तर एक एप्रिलपासून रेशन धान्य दुकानदार धान्याची उचल किंवा वितरण करणार नाहीत असा इशारा देण्यात आला. तसंच रेशन धान्य दुकानदारांना अन्य जीवनावश्यक वस्तूंची विक्री करण्याची परवानगी द्यावी अशी मागणीही रेशन धान्य दुकानदारांनी केली. यावेळी झालेल्या चर्चेमध्ये शहर पुरवठा अधिकारी लक्ष्मण माने, रवींद्र मोरे, दिलीप कलगुटकी, अक्षय ठोंबरे, आनंदा लादे, दीपक शिराळे, अरुण शिंदे, प्रवीण पाटील यांनी सहभाग घेतला.